यानंतर बातमी मात्र पाणी फाउंडेशनची आहे. अभिनेता amir khan यांच्या Paani Foundation संस्थेच्या वतीने आयोजित सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा काल पुण्यामध्ये संपन्न झाला.
आणि यावेळी सर्व राजकीय पक्षांचे नेते एकाच व्यासपीठावरती आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे, राधाकृष्ण विखे पाटील, ajit pawar व्यासपीठावरती उपस्थित होते.
ज्यावेळी सगळे राजकीय मंडळी एकाच व्यासपीठावर म्हटल्यावर वाकयुद्ध तर होणार, कुठे कौतुक झालं, कुठे अप्रत्यक्षपणे टीका सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वॉटर कप स्पर्धेतल्या या विजेत्यांना ट्रॉफी देऊन आणि मानपत्र देऊन सन्मानित सुद्धा करण्यात आलं.
एक नजर टाकूयात वॉटर कप विजेत्या गावांवर ग्राफिक्सच्या माध्यमातून. तृतीय पुरस्कार हा 20 लाखांचा विभागून देण्यात आला. आनंदवाडी, आष्टी, बीड आणि उमठा नागपूर या दोन गावांना विभागून तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला.
तर द्वितीय पुरस्कार हा 50 लाखांचा होता. हा सिंदखेड, बुलढाणा आणि भांडवली आणि सातारा या गावांना विभागून देण्यात आलेला आहे.
तर प्रथम पुरस्कार हा 75 लाखांचा होता, तो साताऱ्यातील टाकेवाडी आंधळी या गावाला मिळालेला आहे. तर या वॉटर कप स्पर्धेच्या बक्षीस वितरणामध्ये मनसे प्रमुख राज ठाकरेंनी सिंचन प्रकल्पावरून जे गावांना जमलं ते सरकारला का नाही करता आलं असं म्हणत काँग्रेस आणि भाजपवर टीका केली.
जेव्हा ती फिल्म बघत होतो तेव्हा मला पहिला प्रश्न असा पडला की 1960 साली ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र झाला, त्या संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासून 2018 पर्यंत, म्हणजे 1960 ते 2018, अगोदरचं सरकारही इकडे बसलंय, आत्ताचं सरकारही इकडे बसलंय. तो इतक्या वर्षांचा इरिगेशनचा पैसा गेला कुठे ह्याचं जर समजा मला उत्तर मिळालं, कारण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामधल्या प्रत्येक माझ्या बांधवाला आणि भगिनीला त्यांना जागृत करण्याचं काम जर समजा amir khan यांच्यावरती जर समजा सोपवण्यात येत असेल तर सरकार काय करतं असा मला नेहमी प्रश्न पडतो.
मला असं वाटतं की आतापर्यंतच्या इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये जेवढं पाणी मुरलं ते जर अडवलं असतं तर मला असं वाटतं महाराष्ट्राची पातळी, पाण्याची पातळी कधीच उंचावली असती. अर्थात हे व्यासपीठ नाही की इथे राजकीय मतभेद बाहेर काढायची, 60 महिन्यात येईलच ती वेळ. परंतु आजची ही काही ती जागा नाही. महाराष्ट्रामधला हा पाण्याचा प्रश्न मला कधी कळलं नाही की बाबा आग लागल्यावरती आपण पाणी मारतो किंवा पाणी टाकतो, पण पाणी हा प्रश्न ज्वलंत व्हावा महाराष्ट्रामध्ये याच्यासारखं दुर्दैव नाही.